एक नंबर केला तरी डायरेक्ट शेवटला जाणार आहे. डायरेक्ट सातवा.
कारण बक्षीस 1,51,000 रुपये. पुढं एक नंबर केला आणि पाठीमागं खाली पुढं पाय आला तरी आपल्याला तेवढं बक्षीस नाही, डायरेक्ट शेवटचा नंबर आहे. त्यासाठी बैलगाडी मालकांनी, सुट्टी मेकरांनी खाली पट्टीचा वापर करा.
गेला सूर्य डोंगराच्या आड गेला.
लवकरच मैदानात पदार्पण करणार आहे तो पण.
सुद्धा रोकडेश्वर केसरी उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान, घोटावडेकरांचं मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा पळतो आणि फायनलच्या फेऱ्यामध्ये लढत पाहायला मिळते.
एक बाद झाला, एक बाद झाला. बाकीच्या गाड्या पिस्टन तिकडा, बाकी तिकडा लढत चाले. जे सहकार्याने सांगितलं होतं ते साध्य झालं की काय? आड्या.